रामटेक लोकसभा मतदारसंघ, रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस शामकुमार दौलत बर्वे हे काँग्रेसचे उमेदवार लोकसभेसाठी निवडून आलेले आहेत. प्रथमतः या लोकसभेसाठी त्यांच्या ज्या पत्नी आहेत ह्या शामकुमार, तर यांना तिकीट देण्याचं चाललं होतं, परंतु त्यांचं जात पडताळणी संदर्भामध्ये थोडीशी अडचण निर्माण झाल्यामुळं ऐनवेळेस या शामकुमार दौलत बर्वे यांना तिकीट मिळालं आणि काँग्रेसतर्फे हे तिकीट मिळाल्यानंतर त्या तिकिटाचं त्यांनी खरोखरच सोनं केलं असे म्हणता येईल. कारण अतिशय चांगल्या पद्धतीचे प्रचार आणि सर्वसामान्य लोकांशी मिळून मिसळून राहण्याची वृत्ती, त्यामुळं हे सदोदितच अग्रेसर राहिलेले आहेत. आता शामकुमार बर्वे हे जे काँग्रेसचे आहेत यांना 6,13,025 मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात उभे राहिलेले राजू पारवे, राजू देवनाथ पारवे हे यांना 5,36,257 मतं मिळाली आणि 76,768 मतांनी शामकुमार बर्वे यांचा विजय झाला. आता या मतदारसंघामध्ये काटोल हा विधानसभा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघाचे अनिल देशमुख हे आमदार आहेत. सावनेरला अद्याप आमदार नाहीत तिथे. हिंगण्याला समीर मेघे हे आमदार आहेत. त्यानंतर उमरेडला आमदार नाहीत. कामठीला टेकचंद सावरकर हे आमदार आहेत आणि रामटेकला आशिष जयस्वाल हे आमदार आहेत. या मतदारसंघात हिंदू OBC 70%, अनुसूचित जाती 17%, अनुसूचित जनजाती हे 11%, 30% आदिवासी, 10 ते 15% बौद्ध, असं एकंदरीत सर्वसाधारण एक लोकांची वस्ती आहे. या मतदारसंघामध्ये 57ला लोकसभेवर जे लोक निवडून गेले त्यांची एक माहिती आपणासमोर सादर करीत आहे. 57ला कृष्णराव देशमुख हे निवडून गेले खासदार म्हणून 1957ला. त्यानंतर 62ला माधवराव भगवंतराव पाटील हे निवडून गेले आणि 67-71ला अमृत गणपत सोनार हे निवडून गेले. त्यानंतर 74ला राम हेडाऊ हे निवडून गेले. 77-80ला जतीराम बर्वे हे निवडून गेले आणि 84-89ला PV Narasimha Rao हे महाराष्ट्र भारताचे जे आपले पंतप्रधान झाले होते ते येथून निवडून गेलेले. 91ला राजे तेजसिंहराव भोसले निवडून गेले. 96ला दत्ता मेघे निवडून गेले खासदार म्हणून. 98ला राणी चित्रलेखा भोसले या निवडून गेल्या. 99 आणि 2004ला सुबोध मोहिते हे निवडून गेले आणि 2007ला प्रकाश जाधव आणि 2009ला मुकुल वासनिक हे निवडून गेले. 2014 आणि 2019ला कृपाल तुमाने हे निवडून गेले, परंतु यावेळेस कृपाल तुमाने यांना काय तिकीट दिलं नाही. आता रामटेक हा भगवान श्रीकृष्णाचा, भगवान रामाचा एक नदी आहे आणि सूर नदी येथे वाहते. भगवान श्रीरामाचं मंदिर येथे आहे आणि डोंगराळ भाग आहे. येथे पाणी, रस्ते, आदिवासींचे प्रश्न देखील महत्त्वाचे आहेत आणि ते सोडवण्यासाठी या खासदारांना यांनी निवडून दिले. आता शामराव दौलत बर्वे यांचं वय 46 असून शिक्षण 12वीपर्यंत आणि BA द्वितीय वर्षे त्यांनी शिकलेले आहेत. त्यांच्यावर 2 क्रिमिनल केसेस आहेत. 4.5-5 करोडची संपत्ती आहे आणि पारशिवनी तालुक्यातील कऱ्हान कांद्री येथे ते राहतात. शेती व शेतीपूरक उद्योग व्यवसाय करतात. पत्नी रश्मी श्यामकुमार बर्वे या राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, समाजकारणामध्ये आहेत. टेकडे ते श्यामकुमार यांचा 12 ऑक्टोबर 1978ला जन्म झाला. ती त्यांची जन्मतारीख आहे. त्यांचे वडील दौलत बर्वे व आई रजिना हे आहेत. 6 मार्च 2007ला त्यांचा रश्मी यांच्याशी विवाह झाला. ते वार्ड नंबर 6 शंकरनगर 10 पारशिवनी कादरी कऱ्हान येथे नागपूर येथे राहतात. आता त्यांनी विवेकानंदच्या पुण्यतिथीनिमित्त एक महत्त्वाचा विचार सांगितलाय. जीवनात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हरलात तर इतरांना मार्गदर्शन कराल, असा मोलाचा संदेश देणारे स्वामी विवेकानंद यांच्या पुण्यतिथी निमित्त त्यांना विनम्र अभिवादन. 4 जुलैला त्यांनी हा एक मेसेज केलेला आहे तसा. तर या आदिवासी भागात रामटेकच्या, रामटेक तसं एक कालिदासाच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचं ठिकाण आहे. आणि एक दुसरी महत्त्वाची यामध्ये गोष्ट अशी आहे की या भागामध्ये पाण्याचा एक मोठा प्रश्न आहे. खेडोपाड्यामध्ये शहरामध्ये शहरासारखं पाण्याच्या टाक्या बांधून घरोघरी नळांनी पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना आहेत, तर त्या ज्या योजना महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर जलसिंचन योजना शेतकऱ्यांसाठी, त्यासाठी काही पाण्याचे स्रोत निर्माण करून, म्हणजे काही विहिरी, तलाव, शेततळे यांच्या माध्यमातून सिंचनाचा शेतकऱ्यांचा प्रश्न तो सोडवला पाहिजे. आणि तसंच विहिरी, तलाव यामधून खेड्यापाड्यामध्ये नळाद्वारे पाणी पुरवण्याचा प्रश्न आहे, तोही सोडवला गेला पाहिजे. त्यानंतर दुसरा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो म्हणजे या भागातील रस्ते, कारण रस्त्यामुळे जीवनमान सुधारतं आणि ते जीवनमान सुधारण्यासाठी रस्ते अतिशय आवश्यक आहेत. तर हे रस्ते चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या शामकुमार बर्वे यांना प्रयत्न केले गेले पाहिजेत. आता सध्या काय, इथून मिरवणूक काढली, तिकडे आनंदी आनंद झाला निवडून आल्याबद्दल, अशा पद्धतीचे येथे सत्कार, तेथे एक व्यवस्थितरित्या त्यांच्यामध्ये मानापमान किंवा हारतुरे यांच्यामध्ये या भागाचा विकास करण्यासाठी जी बाब आहे ती महत्त्वाची आहे. वैयक्तिक लाभाच्या योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा इतर कुठल्या लाडकी बहीण योजना किंवा इतर कुठल्याही योजना असोत, विधवा अनुदान योजना किंवा घरकुल योजना, अशा शासनामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या सर्व योजना राबवण्यासाठी खासदारांनी वैयक्तिक पातळीवर प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचा सर्वे तहसीलदाराला सांगून किंवा आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला सांगून मतदानासाठी जसे घरोघर जातात त्या पद्धतीने जाऊन जर सर्वे केला तर या मतदारसंघाचं नंदनवन होण्याला काय फार वेळ लागणार नाही. तेव्हा जास्तीत जास्त सर्वे करून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपले हे खासदार सदोदित प्रयत्नशील राहतील असा एक सर्व लोकांचा, की ज्यांनी मतदान दिलं त्या मतदारांचा आणि इतर ज्यांनी मतदान केलं नाही त्यांचाही सर्वांवर विश्वास आहे. आणि म्हणून आपला मतदारसंघ सुधारण्यासाठी लोकसभेत, त्यानंतर विधानसभेमध्ये खासदारांच्या, आमदारांच्या सहकार्याने, खासदार आमदार यांच्या सहकार्याने हे सर्व प्रश्न सोडविता येण्यासाठी प्रशासन वेठीला धरून हा सर्व कार्यक्रम केला तर लोकांचे प्रश्न सोडवले तर मतदारसंघाचा कायापालट होण्यास फार वेळ लागत नाही. आमचं हे ATM news world channel, ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये लाखो लोक बघत असतात आणि हे चॅनल बघण्यासाठी आपणही जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करून आपण अधिकाधिक प्रकारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेतकऱ्यांच्या उद्धारासाठी, सर्वसामान्य जनतेच्या उद्धारासाठी जे प्रयत्न चाललेले आहेत त्यासाठी आपण सर्व प्रकारे सहकार्य करावे आणि चॅनलला सबस्क्राईब करावे.